नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर मग बाजारातून आंबे गायब व्हायच्या अगोदर ही रेसिपी आंब्याची नक्की बनवूयात. इथं मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी हळद घालून मस्त असं पुरणपोळीसाठी मळतो तसं मळून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी घेऊन मस्त असं मळून घेऊयात. असं थोडं थोडं पाणी घालून पुरणपोळीला जसं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं. ही रेसिपी गेल्या वर्षी मी केली होती. मुलीने मला यावर्षीही आठवण करून दिली, मम्मी आंब्याची पुरणपोळी बनवून दे ना, म्हणून आज मी ही पुरणपोळीपेक्षाही भारी लागणारी अशी, आपल्या पुरणपोळीला तर तोड नाही, परंतु आंब्याची पोळी ही तुम्ही नक्की ट्राय करून पहा, अगदी मस्त आणि रुचकर लागते. चला तर मग पटापट पीठ मळून घेऊयात. मळून बाजूला ठेवून दिलं. इथं मी 2 आंबे घेतलेले आहेत, घरच्या झाडाचे हे आंबे आहेत, स्वच्छ धुवून पाण्याने घेतलेले आहेत. आता हे कट करून याचा गर काढून घेणार आहे मी. मिक्सरच्या भांड्यामध्ये असा कट केलेला आहे आंबा आणि याचा आता गर काढून घेते मी. गर काढण्याची ही सोपी पद्धत मला वाटते. पाहू शकता, असा आंबा कट करून घ्यायचा आणि मधून असं त्याच्यामध्ये असं कट करून घ्यायचं, असं कट करून घ्यायचं आणि असं उचललं की अगदी स्लाइस व्यवस्थित आंब्याच्या बाहेर आल्या घेत जातात. असं मस्त अशी अगदी सोपी पद्धत वाटते मला ही, म्हणून या पद्धतीने मी आंबा कट करून घेते. आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये सगळा आंबा मी कट करून मिक्सरला फिरवून घेणार आहे. मिक्सरला आंबा फिरवून घेतल्यानंतर एका बाजूला कढई ठेवून घेतलेली आहे. कढई चांगली कडकडीत गरम होऊन द्यायची आणि याच्यामध्ये 2 टीस्पून इतकं मी तूप ॲड करून घेणार आहे. जास्त नाही आहे, 2 टीस्पून इतकं आहे, जेणेकरून आपली डाएटवाली लोकंही खाऊ शकतात. त्यामुळे अगदी 2 टीस्पून इतकंच तूप मी ॲड केलेलं आहे. याच्यामध्ये एक छोटा फुलपात्र इतका मी रवा घालून घेतलेला आहे. इथं मी फुलपात्राचं माप घेतलेलं आहे, तुम्ही वाटीही घेऊ शकता. छोटं फुलपात्र होतं माझ्याकडे, त्यामुळे मीही छोट्या फुलपात्राने एक फुलपात्र इतका हा रवा घेतलेला आहे. रवा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त असा वास येईपर्यंत भाजून घेऊयात. आता रवा एकसारखा हलवत मस्त असा मी भाजून घेत आहे. दुसऱ्या गॅसवरती दूध गरम करायला ठेवलं आहे. एक फुलपात्र इतका रवा होता तर मी 3 फुलपात्र इतकं दूध घेतलेलं आहे आणि पलीकडच्या गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता रवा मस्त असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत 5 ते 7 मिनिटं चांगला भाजून घेतला आहे. भाजून घेतल्यानंतर आता मस्त रवा भाजलेला आहे. आता याच्यामध्ये त्या 2 आंब्याची प्युरी करून घेतली होती ती ॲड करून घेतली. 2 मिनिटं ती हलवून घेतली आणि हलवून झाल्यानंतर दूध ॲड करून घेतलेलं आहे. एक फुलपात्र रवा होता तर 3 फुलपात्र इतकं दूध आहे हे आणि आंब्याचा गर एवढ्या प्रमाणात जर हा रवा मस्त असा मऊसर शिजून रेडी होतो. आता राहिलेला रव्याचा गरही मी यामध्ये ॲड करून घेतला. 3 फुलपात्र दूध एकदम सगळं घातलेलं नाही आहे, थोडं थोडं करून घालणार आहे.
आंब्याचं गर दूध घालून घेतल्यानंतर एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये गुठळी होणार नाही याचीही काळजी घ्यायची आहे. मस्त असं फिरवत फिरवत मऊसर असा रवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता आंबा माझा खूप गोड होता त्यामुळे 2 टीस्पून इतकी साखर ॲड केलेली आहे मी आणि आता परत दूध ॲड केलेलं आहे. थोडंसं नंतर रवा खाऊन पाहायचा, जर गोड कमी लागत असेल तर अजून आपण साखर ॲड करू शकतो, पण आंबा गोड असतो त्यामुळे साखरेचं प्रमाण कमी घातलं तरीही चालेल. असं मी जसं थोडं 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 दूध घालते तसंच घालून आपल्याला मस्त असा हा रवा शिजवून घ्यायचा आहे. परंतु एका फुलपात्राला 3 फुलपात्र इतकं दूध इनफ आहे, तेवढंच लागतंय दूध. सगळं दूध वापरलेलं आहे मी इथं. आता थोडं थोडं घालून मी सगळं दूध वापरलेलं आहे. झाकण ठेवलं, झाकण ठेवून 2 मिनटं चांगली वाफ काढून घेतलेली आहे याला. मस्त अशी वाफ काढून घ्यायची, रवा अगदी मऊसर शिजेपर्यंत मस्त वाफ काढून घ्यायची. आता 2-3 मिनिटांनंतर झाकण उघडून पाहूया. मस्त अशी वाफ बसलेली आहे आपल्या रव्याला. रवा मऊसर असा दिसतोय, थोडासा सैलसर वाटत असला तरीसुद्धा थंड झाल्यानंतर हा रवा मस्त आपल्याला जसा हवा आहे तसा मऊसर होतो. आता गॅस बंद करूनही 2 मिनिटांसाठी मी झाकण ठेवलं होतं. आता थोडासा रवा दाटसर झालेला दिसत असेल तुम्हाला, परंतु अजून खूप गरम आहे हा रवा, त्यामुळे आता आपण हा रवा थंड करण्यासाठी ठेवून देऊयात. रवा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण पुरणपोळी करायला घेणार आहोत. आता रवा पूर्णपणे थंड झालेला आहे, अगदी घट्टसर झालेला आहे, पाहू शकता. आता आपण जी कणिक घेतली होती त्याला एक कणकेचा गोळा घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये हे जे आपण मँगोचं आणि रव्याचं पुरण बनवलं होतं ते घालून घ्यायचं आणि अगदी हलक्या हाताने जशी पुरणपोळी लाटतो तसं हे लाटून घ्यायचं. दोन्ही बाजूनी थोडं थोडं पीठ लावून दोन्ही बाजूनी पलटी करत करत अशी मस्त अशी पातळसर आंबा पोळी लाटून घ्यायची पुरणपोळीसारखी. अगदी छान मस्त लागते ही पोळी. आंबे संपायच्या आता तुम्ही नक्की ट्राय करा. आता तवा गरम करत ठेवला होता, त्याच्यावरती पोळी घालून घेतल्यानंतर एका बाजूनी पलटी करून घेतली. पलटी करून घेतल्यानंतर तेल लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी तेल लावून पलटी करत खमंग अशी पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही आंबा पोळी भाजायची आहे, जेणेकरून अगदी मस्त भाजली जाईल आणि खाताना अगदी टेस्टी, वरच्या अगदी कुरकुरीत आणि आतून मस्त असं मऊसं स्टफिंग मस्त लागतं हे. नक्की एकदा आंबे बाजारातून गायब व्हायच्या अगोदर नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही फार आवडेल. मुले नेक्स्ट इयरला तुमच्याकडूनही अशी पुरणपोळी नक्की करून घेतील. आंबा पोळी अशी मस्त अशी भाजून घ्यायची दोन्ही बाजून, एकसारखी पलटी करत करत मस्त भाजून घ्यायची. तूपही तुम्ही लावू शकता, तूपही खूप छान लागतं.
तुपानेही अगदी रुचकर टेस्ट येते. अशा हलके हलके डाग पाडत मस्त अशी पुरणपोळी आंबा पोळी भाजून घेतलेली आहे. सारखं सारखं पुरणपोळी तोंडात येते, कारण आपण जास्त वेळा ही आंबा पोळी मी बनवत नाही, कधी कधी बनवते. त्यामुळे अशा 4 पोळ्या मी पटापट बनवून घेतलेल्या आहेत. अजिबात अशा जास्त फुटलेल्या नाही आहेत किंवा नाही, अगदी पातळ पातळ आणि मऊसर मस्त अशा आंबा पोळ्या रेडी होतात. चला तर मग एक प्लेट घेतलेली आहे, प्लेटिंग करून दाखवते मी तुम्हाला किती मस्त आपल्या आंबा पोळ्या झालेल्या आहेत. अगदी वरून खुसखुशीत आणि आतून मऊसर असं स्टफिंग. आ हा हा, खाताना अगदी मस्त लागतात ह्या आंबा पोळ्या, नक्की करून पहा. दुधासोबतही तुम्ही खाऊ शकता. दुधाची एक वाटी ठेवते याच्यामध्ये. माझ्या मुली ॲक्च्युली दुधासोबत किंवा कशासोबतच खात नाहीत, अगदी पटापट अशाच उचलून खातात. तुमच्या मुलांनाही ही आंबा पोळी नक्की आवडेल. तुम्ही या सीझनला ही आंबा पोळी नक्की ट्राय करून पहा. आणि रेसिपी आवडली असेल तर रेश्माज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, स्वस्त खा आणि मस्त रहा. अशाच नवीन नवीन रेसिपी चॅनलवरती पाहत रहा. Like, share, subscribe.